आता मॅडम, लोक म्हणजे एक कॉमन गोष्ट आहे, म्हणजे मी म्हणू शकतो आत्ताच्या घडीला की AI मुळं जॉब जातील, AI मुळं म्हणजे लोकांना सर्रास रिप्लेस करून जातील आणि सर्रास IT मध्ये आता लोकांना बाहेर काढून टाकतील.
हं, हं.
तर ह्याची रियालिटी काय नक्की?
फॅक्ट हा आहे की AI models आहेत मार्केटमध्ये. AI म्हणजे काय की तुमचं काम ईझी होतं, बरोबर. म्हणजे ते झालं एक सॉफ्टवेअर, बरोबर. आता सॉफ्टवेअरमुळे जर काम सोपं होतं, तर ते सोपं करण्यासाठी ते शिकलं पाहिजे. ही झाली दुसरी गोष्ट. सो ती गोष्ट अपग्रेड करणं किंवा शिकणं हे सोडून त्याची भीती तयार केलेली लोकांनी, तर हे चुकीचं आहे. तर मला काय वाटतं ना, की AI म्हणजे सॉफ्टवेअर्स आहेत जे मोठ्या कंपन्यांनी बनवलेले आहेत, जसं की ChatGPT एक सॉफ्टवेअर. तर मग त्यांचा उद्देश काय होता की सुरुवातीला हां, बरोबर.
ते ओपन AIने बनवलं होतं सॉफ्टवेअर ते.
म्हणजे त्यांनी आधी ते फ्री ठेवलं, आता पे, कारण बिझनेस आहे तो.
हं, हं.
तुम्हाला मला यूज करायचे तुमच्या कामासाठी, तर तुम्ही मला पैसे द्या. सो ते बिझनेसमध्ये कन्व्हर्जन झालं. तर मला काय म्हणायचं आहे की AIमुळे जॉब नाही जाऊ शकत. त्याचा अर्थ हा आहे की तुमचा जॉब ऑटोमेट नाही होऊ शकत. बरोबर. आणि ऑटोमेट कुठले होऊ शकतात की डेटा एंट्रीचे जॉब असतील किंवा टायपिंगचे असेल, हे जॉब मागवूच नका. कारण ऑडिओ टू टेक्स्ट जेव्हा आलं त्यावेळेसच तो जॉब गेला होता. इतकं सिंपल आहे.
बरोबर.